नमस्कार. आजचे पंचांग सात सप्टेंबर शनिवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा. श्री गणेश चतुर्थी ही हे मराठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीला केले जाणारे एक धार्मिक व्रत आहे. गणेशाच्या अवतारांपैकी गणेश याचा जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीला झाला असे मानले जाते. या चतुर्थीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आणि स्थान आहे. असे मानले जाते की गणेशाला प्रसन्न केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती प्रस्थापित होते. गणेशाला मोदक खूप आवडतात, म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाला मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचप्रमाणे जास्वंदीचे फूल, शमीपत्री आणि दुर्वा याही खूप आवडीच्या असल्यामुळे त्याही अर्पण केल्या जातात. उंदीर हे गणेशाचे वाहन आहे. स्त्री मनाचे लोकदैवत असेही श्री गणेशाला मानतात. श्री गणेश चतुर्थीच्या पहिल्या दिवशी गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि गणपतीच्या पूजेनंतर आरती केली जाते. प्रामुख्याने मातीपासूनच बनवलेल्या गणेश मूर्तीचे पूजन पूजन केले जाते. प्रतिष्ठापना विधीमध्ये पार्थिव मूर्तीचे आवाहन, अभिषेक, वस्त्र, चंदन, फुले, पत्री, नैवेद्य इत्यादी सोळा उपचारांनी पूजा केली जाते. यामध्ये त्याला विविध एकवीस पत्री अर्पण केल्या जातात. पावसाळ्यात या सर्व पत्री सामान्यतः उपलब्ध असतात आणि त्या प्रत्येक वनस्पतीला काही औषधी गुणधर्मही आहेत. मूर्तीचे विसर्जन करण्यापूर्वी तिची उत्तर पूजा करतात. मूर्तीचे विसर्जन करण्यापूर्वी पुढील मंत्र म्हणतात. यांतु देवगणः सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टाकाम प्रसिद्धयर्थ पुनरागमनाय च. श्री गण महागणपती पूजन केलेल्या नारळावर तसेच उमा महेश्वर आणि श्री सिद्धिविनायक याच्यावर अक्षता वाहून मूर्ती स्थापनापासून मूर्ती मूर्तिस्थानापासून थोडी हलवतात. त्यानंतर जलाशयात तिचे विसर्जन करतात. काळाच्या ओघात हे व्रत कुटुंबाच्या पद्धतीनुसार दीड, पाच, सात, दहा दिवस केले जाते. काही कुटुंबात एकवीस दिवस हे व्रत करणार करतात, तर काही ठिकाणी हे व्रत वार्षिक स्वरूपाचे असते. या दिवशी किंवा घरात गणपती असेपर्यंत अथर्वशीर्ष स्तोत्राचे पठण केले जाते. काही ठिकाणी गणेश गीता या ग्रंथाचे वाचनही केले जाते. गणपती ही संघटनेची देवता आहे. ऋग्वेदात ब्राह्मण पती देवतेची स्तुती केलेली आहे. तो सर्व गणांचा अधिपती आहे असे त्यात म्हणा म्हटले आहे. या देवतेचा विकास होऊन पुरातन काळात तिला गणपती हे रूप प्राप्त झाले असे मानले जाते. भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा केला जातो. भारतीयांना एकत्र आणण्यासाठी आणि विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली केली. या काळात गणेशाच्या उपस्थितीत अनेक धार्मिक व सामाजिक सार्वजनिक कार्यक्रम केले जातात. भारतीय स्वातंत्र्य लढ्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या व्यासपीठाचा वापर केला.
गणेशोत्सव आणि शिवजयंती या प्रसंगाचे औचित्य साधून टिळकांनी युवकांमध्ये राष्ट्रतेज जागृत करण्याचा प्रयत्न केला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशा चतुर्थीच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आज भारताची वीरकन्या अशोक चक्राने सन्मानित नीरजा bhanot यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. गिधाडांचे करूया संरक्षण, होईल पर्यावरणाचे संवर्धन. आंतरराष्ट्रीय gidhad जागरूकता दिन, jagtik dadhi दिन. सर्व दाढीवाल्यांना आणि दाढीप्रेमींना हार्दिक शुभेच्छा. Pancahng Pancahng म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. चला तर आता शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस चला तर आता आपण आजचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीना विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा पंचवीसला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी नऊ सदोतीस तर चंद्रास्त संध्याकाळी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटापर्यंत. मास भाद्रपद पक्ष शुक्ल, तिथी चतुर्थी संध्याकाळी पाच सदोतीस पर्यंत. नक्षत्र चित्रा दुपारी बारा चौतीस पर्यंत, त्यानंतर स्वाती नक्षत्र. योग ब्रह्म आहे रात्री अकरा सतरा पर्यंत. करण विष्टी हे संध्याकाळी पाच सदोतीस पर्यंत, त्यानंतर बव पूर्ण रात्रीपर्यंत करण. चंद्रराशी तुला, सूर्यराशी सिंह, सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी. brahmamuhurta सकाळी चार बावन्न ते पाच अडतीस पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून अकरा मिनिटापासून ते एक वाजून एक मिनिटापर्यंत. राहुकाळ सकाळी साडेनऊ ते अकरा तीन. गुलिक काळ सकाळी सहा पंचवीस ते सात अठ्ठावन्न. यमगंड सकाळी दुपारी दोन वाजून नऊ मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा आयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तसेच माझे साप्ताहिक राशी भविष्य हे उद्या मी प्रदर्शित करेल, ते तुम्ही अवश्य बघावे. तुम्हाला पुढच्या आठवड्याचं मार्गदर्शन त्यातून मिळेल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद. Thank you.